नमस्कार मित्रांनो, मी Ashish Borade, Art of लिव्हिंगचा प्रशिक्षक आहे आणि खूप सुंदर असा चर्चेचा विषय या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आनंदी जीवन जगत असताना बऱ्याच वेळेस काय होतं की माणूस कुठल्या ना कुठल्या तरी व्यसनाच्या खाईमध्ये सापडत असतो आणि व्यसनाच्या खाईमध्ये सापडल्यानंतर मग तो त्या व्यसनातून बाहेर निघण्याचा 100% प्रयत्न करतो. परंतु आज समाजामध्ये किंवा त्या ठिकाणी असं कोणी आपल्याला सहजासहजी त्या व्यसनातून बाहेर निघण्यासाठी मदत करत नाही किंवा लवकर कोणी चांगले मित्र आपल्याला त्या ठिकाणी भेटत नाहीत. तर तोच विषय मांडण्यासाठी, जे काही झालेले बदल आहेत ते बदल दाखवण्यासाठी मी एक सुंदर असे आम्ही चर्चासत्राचं आयोजन केलं आहे. ती चर्चा तुम्हाला नक्कीच आवडेल. त्या अगोदर माझा परिचय देतो. मी आर्ट ऑफ लिव्हिंगचा प्रशिक्षक Ashish Borade आणि माझ्यासोबत आमचे या ठिकाणी जे काही पार्टिसिपेट आहेत, ज्यांनी नक्कीच 7 दिवस या नरसिंह मंगल कार्यालयामध्ये YLTP Youth Leadership Training Programचं training पूर्ण केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचा एक विषय त्या ठिकाणी त्यांनी घेतला आहे. अगोदर त्यांचं नाव जाणून घेऊयात आपण. तुमचं नाव आणि परिचय द्या, कुठून आलात तुम्ही?
नमस्कार सर, जय गुरुदेव. मी सर लक्ष्मण माधवराव चेलिंद्रवार, मी नांदेडहून आलेला आहे आणि मी सोशल वर्कर आहे, एक निम सरकारी संस्थेमध्ये काम करतो.
ओके.
आणि माझं वय सध्या आहे म्हणलं तर मला हा अनुभव पहिले इथे येण्याचा अनुभव पहिले जर असा मिळाला असता तर लवकर जास्त फायदा मिळाला असता. मला लय उशिरा मिळाल्यामुळे मला आता पश्चाताप होत आहे मला.
अरे, असू द्या.
कारण का कसं आहे, माझ्या शेजारचे दोन लोक इथे येऊन गेले गेल्या महिन्यामध्ये ट्रेनिंग करून आलेत आणि त्यांचा जे बदल झाला,
हा, कोणी पाठवलं तुम्हाला?
वेणू नरेंद्र दुसरा आणि संजय जोरगेवार.
हा, या दोन मित्रांनी तुम्हाला पाठवलं. बरं, त्यांना का पाठवण्याचं कारण काहीतरी असणंच तुम्हाला का नाही?
नाही, त्यांना मी त्यांनी पाठवल्याच्या ऐवजी त्यांनाच मी स्वतः सांगितलं की बाबा मला जायचंच आहे.
म्हणजे त्यांच्यामध्ये काही बदल वाटले तुम्हाला?
मला वाटले, कारण का त्यांनी कसं वागत होते आणि इथून तिकडे आल्याच्या नंतर त्यांचा बदल किती घडला.
वा वा वा, म्हणजे त्यांचा बदल बघून तुम्ही तुमच्यामध्ये, क्या बात आहे.
मी माझ्या स्वइच्छेने त्यांना हे केलं.
तर प्रेक्षकांना माझी विनंती असणार आहे की हा सुंदर असा अनुभव तुम्ही बघताय, खूप मजेशीर विषय तो आहे की काय त्यांनी काय केलंय, त्यांना कोणी पाठवलं नाही, तर दुसऱ्यामध्ये झालेला बदल बघून या ठिकाणी ते आपल्यामध्ये आलेले आहेत आणि ट्रेनिंग करत आहे. तर महत्वाचा विषय म्हणजे एक छोटासा विषय तुम्ही या ठिकाणी व्यसनाधीनतेचा घेऊन आला होता. तर तुम्ही अगोदर व्यसन करत होतात, तर व्यसन करत असताना पहिलाच प्रश्न माझा असेल की तुम्ही पूर्ण दिवसभर व्यसनामध्ये, व्यसनाच्या खाईमध्ये राहायचात, अशी काही माहिती तुमच्याकडून मला समजली किंवा असेल तर कसं व्यसन कुठल्या गोष्टीचं करत होता, काय आमच्या प्रेक्षकांना सांगा.
व्यसन म्हणलं तर मी जेव्हा मी माझं या निम्स याच्या संस्थेमध्ये लागण्याच्या पहिलं माझा हार्ड वर्कर असल्या कारणाने थकवा जाणवत होता संध्याकाळी सुट्टी झाल्याच्या नंतर, त्याकरिता मला ते व्यसन लागलं होतं. ते वाढत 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 वाढतच गेलं
म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे दारू पिण्याचं व्यसन तुम्हाला त्या ठिकाणी होतं, नशा करत होता तुम्ही त्याचं.
होतं. हा, तर ते बीचमध्ये मी स्वतःहून सोडून टाकलं होतं.
सोडून.
मग आता माझा मुलगा मुलगी माझ्या बरोबरीचे झाले, माझ्या मुलाला नोकरी लागली आणि त्याचे मित्र वगैरे घरी यायला लागले. तर मला ते चांगलं वाटणं गेलं, मला स्वतःच चांगलं वाटणं गेलं की आपण नशा करून जातो, केव्हाही नशा करून राहिलं आणि त्याचे मित्र आले तर आपण त्याच्यासमोर मुलाची इज्जत जाईल, चांगलं वाटत नाहीये.
ठीक आहे, म्हणजे आपल्या मुलांच्या आपण जे काही त्यांचा समाजामध्ये सन्मान असेल तो सन्मान कमी नाही व्हायला पाहिजे, त्याची भीती तुमच्या मनामध्ये होती आणि तुम्हाला गिल्टी फील होत होते की आपण हे व्यसन सोडायला पाहिजे.
हेच सोडून पाहिजे.
नक्कीच 7 दिवसामध्ये खूप चेंजेस तुमच्यामध्ये झालेत. आणि परत एक मला एक विषय त्या ठिकाणी तुम्ही 2 दिवसापूर्वी सांगितलं होता की तुम्हाला की छोटासा काहीतरी आजार होता, त्या आजाराबद्दल काही प्रेक्षकांना तुम्ही सांगू शकता?
नाही, हा आजार हा मला तर सुरुवातीपासून आहे, मात्र मला एक वेळेस जाणवला एक 4 महिन्याखाली.
कुठला आजार होता तुम्हाला?
मला तो फिट्स म्हणतात आणि आपल्या ग्रामीण भाषेमध्ये त्याला गुरं म्हणतात.
घोरं किंवा मिरगी म्हणतो आपण.
हा, मिरगी म्हणतो.
ओके.
तर तो मला सकाळी 6:30 वाजता आमच्या मित्राच्या दुकानासमोरच असं दूध आणायला गेलो आणि मी त्या जागी पडलो.
बर, याच्या पाठीमागे एखाद्या वेळेस नशाही असू शकते किंवा
पण असं होऊ शकते, पण तो टाइम असा होता की सकाळी 6चा अंदाज.